अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आवाज दाबणाऱ्या प्रवृत्तींचा धिक्कार असो. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आवाज दाबणाऱ्या प्रवृत्तींचा धिक्कार असो.
भारतीय राज्यघटनेने आपल्याला दिलेलं जे स्वातंत्र्य आहे, पत्रकार या नात्याने जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी अभिव्यक्त स्वातंत्र्याचा जो अधिकार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, त्या अधिकारावर घाला घालण्याचा, आपल्या लेखनावर, आपल्या लिखाणावर, आपल्या बोलण्यावर, आपल्या विचारांवर बंधनं घालण्यासाठी म्हणून दहशत निर्माण करण्याचा प्रकार सध्या वेगवेगळ्या माध्यमातून होतो आहे. राजकारण हा भाग वेगळा आहे, धर्मकारण हा भाग वेगळा आहे, तुमचे जे काही उद्योग असतील ते उद्योग हा भाग वेगळा आहे. पत्रकारितेशी कोणाचाही कसलाही संबंध नाही. परंतु पत्रकार ज्या वेळेला वस्तुस्थिती समोर ठेवतो आहे, अशा पत्रकाराला जर त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल तर पत्रकार ही एक अशी शक्ती आहे की ती शक्ती सत्ताधाऱ्याला कितीही मगरूर असला, कितीही अभिव्यक्त असला, कितीही सम्राट असला तरी खाली खेचू शकते. हे अशा आतापर्यंतची अनेक उदाहरणं आहेत. गेल्या काही दिवसापासून पत्रकारांवर प्राणघातक हल्ले व्हायला लागलेले आहेत आणि हे अतिशय निषेधार्थ आहे. धुळे जिल्ह्यातील पत्रकार आणि पत्रकारिता अतिशय समृद्ध आहे, ती गप्प बसणारी नाही. अन्यायावर अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरोधात लढणारी आहे, एकत्र येणारी आहे, संघटित होणारी आहे आणि संघटितरित्या अशा प्रकारचा आवाज शासन दरबारी मांडण्यासाठी आज सर्व पत्रकार एकत्र झालेले आहेत. शासनाला आमची विनंती आहे की पत्रकारांचा कुठल्याही प्रकारचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नये. तसा जर प्रयत्न कोणी केला तर संबंधितांवर शांतता आणि सुव्यवस्था भंग केल्याच्या संदर्भातल्या कायद्याचा उपयोग करून शासनाने त्यांना कडक शासन करावं आणि जेणेकरून यापुढे कोणी असा प्रकार करणार नाही, धाडस करणार नाही, अशा प्रकारची तजवीज करावी, अशी आमची धुळे जिल्ह्यातील तमाम पत्रकारांची मागणी आहे. धन्यवाद.